कॉलेजमध्ये असताना तुम्ही असे काही मुलं बघितले असतील ज्यांचं व्यक्तिमत्व अजिबातच काही खास नाही आहे, म्हणजे ते अगदीच ॲव्हरेजपेक्षाही खाली आहेत, ज्यांच्यामध्ये कुठलाही गुण नाही आहे, कुठलीही कला नाही आहे. मात्र असं असताना सुद्धा ही मुलं स्वतःला अत्यंत स्मार्ट समजतात आणि तसं सादर करण्याचा प्रयत्न देखील करतात. यांचा आणखी एक विशेष गुण असा आहे की ही ॲव्हरेज मुलं जी खरं तर कुचकामी आहेत, कुठल्याच कामाची नाहीत, यांचा जीव जडलेला असतो कॉलेजमधल्या अत्यंत सुंदर दिसणाऱ्या मुलीवर. यांना पक्कं ठाऊक असतं की ही मुलगी आपल्याला किंचितही भाव देणार नाही, मात्र तरी देखील ही मुलं अशा आविर्भावात असतात की जणू काही हे मदनाचे पुतळे आहेत आणि कोणत्याही क्षणी ती सुंदरी यांच्या कवेत असेल आणि हे तिच्यासोबत प्रेमालाप करतील. आणि अशा मुलांची पूर्ण कॉलेजमध्ये जबरदस्त टर उडवली जाते, खिल्ली उडवली जाते. थोडक्यात काय, अशा लुख्यांना टाइमपास म्हणून बघितलं जातं. विरंगुळा करण्यासाठी, करमणूक करवून घेण्यासाठी अशांचा भरपूर वापर केला जात असतो. आणि अशा मुलांना ती सुंदरी कॉलेजमध्ये आली की डिवचलं जातं, बघ बघ ती आली बघ, आणि यांचा हुरूप वाढतो, यांचा आत्मविश्वास दुणावतो आणि यांना असं वाटतं की यस, हीच ती वेळ, हाच तो क्षण आणि आता ही सुंदरी मला होकार देणार आहे आणि माझ्या सोबत असणार आहे. मित्रांनो, अशीच काहीशी अवस्था उबाठा गटाची झालेली आहे. उबाठा गटामध्ये अनेकांना असं वाटत आहे महाराष्ट्र भाजपमधलं सर्वात मोठं व्यक्तिमत्व श्री nitin gadkari कुठल्याही क्षणी उबाठा गटामध्ये प्रवेश करतील, भाजपला सोडचिठ्ठी देतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गळ्यात गळा मिळवून महाविकास आघाडीचे स्तुतिपाठ गातील आणि कॉलेजमधल्या त्या मुलाप्रमाणेच उद्धव ठाकरे यांचं स्वप्नरंजन सुरू आहे. आणि म्हणूनच तो मुलगा जसा वारंवार त्या सुंदरीला कॉलेजमध्ये गाठून आपलं प्रेम व्यक्त करत असतो, मी तुझ्यासाठी काहीही करेन अशा आणाभाका घेत असतो, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे हे देखील nitin gadkari यांच्या समोर साक्षात लोटांगण घालत आहेत. इतका फाजील आत्मविश्वास यांच्यात कुठून येतो हे कळायला अजिबातच मार्ग नाहीये. अंबानींच्या सोहळ्यामध्ये जेवण करून आल्यानंतर उद्धव ठाकरे यांना असं वाटायला लागलेलं आहे की त्या सोहळ्यामध्ये पंतप्रधान narendra modi नव्हते, मी होतो. याचा अर्थ असा आहे की अंबानी मला पंतप्रधान narendra modi यांच्यापेक्षाही जास्त किंमत द्यायला लागलेत आणि so that now Nitin Gadkari हे सुद्धा आता मला प्रचंड व्हॅल्यू देणार आहेत. मित्रांनो, nitin gadkari हे आपल्या देशातले एक ज्येष्ठ नेते आहेत. ते अत्यंत उत्तुंग आणि उत्तम कामगिरी करत आहेत.
पूर्ण देशामध्ये त्यांना कोणीही विरोधक नाहीये, सर्वजण त्यांची स्तुतीच करतात, कारण ते व्यक्तिमत्वच तसं आहे. नितीनजी गडकरी यांनी जो ध्यास घेतला आणि तो पूर्ण देखील केला आपल्या देशातील महामार्ग सुधरवण्याचा, त्यांचं हे कार्य खरंच वाखाणण्यासारखं आहे. मात्र काहीतरी पुडी सोडायची आणि भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण करायची या उद्देशानं उद्धव बाळासाहेब ठाकरे, sanjay raut, अरविंद सावंत हे काही बाही बोलायला लागलेले आहेत. आता अर्थाअर्थी nitin gadkari आणि शिव उबाठा यांचा दुरान्वयेही काहीही संबंध नाही. ती कॉलेजमधली सुंदर मुलगी आठवा. अहो, तिला पटवण्यासाठी कितीतरी स्मार्ट मुलं, कितीतरी धनाढ्य मुलं, कितीतरी छान कलागुण असलेले मुलं घिरट्या घालत असतात तिच्या आजूबाजूला. मात्र ती आपल्या करिअरवर फोकस करते, शिक्षणावर फोकस करते, आयुष्यातलं आपलं उद्दिष्ट गाठते आणि तिचे स्वप्न बघणारी ही मुले अशा आविर्भावात असतात की कमनशिबी तर ती आहे की तिच्या नशिबात माझं प्रेम नाहीये. उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत हे उदाहरण सध्या चपखल बसतंय असं आम्हाला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा आम्ही प्रपंच केला. मित्रांनो, nitin gadkari उबाठा गटामध्ये येतील का हा प्रश्न जितका निरर्थक आहे तितकंच अरविंद सावंत, sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांचं बोलणं निरर्थक आहे. अहो, ज्या प्लॉटवर यांचा डोळा आहे त्याचं भूमिपूजन भाजपानं आधीच केलेलं आहे आणि ती वास्तू आता इथून पुढे आजन्म भाजपचीच असणार आहे हे यांच्या का लक्षात येत नाहीये? असो, यांच्यावर जास्त बोलणे म्हणजे आपल्या वेळेचा अपव्यय आहे. मात्र हे उदाहरण सांगण्यासाठी आम्ही खूप आतुर झालेलो होतो म्हणून तुम्हाला सांगितलं. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मजबूत शेअर करा. अजूनपर्यंत जर आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर देखील करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.